आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी आज परभणीत करण्यात आली. परभणी मराठी पत्रकार संघ आणि देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं आज 3 डिसेंबर रोजी या तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये रक्ताच्या विविध चाचण्या तसंच ECG यासह जवळपास 10 तज्ज्ञ डॉक्टरांनी पत्रकार आणि पत्रकारांच्या कुटुंबियांची तपासणी केली. रुग्णालयाच्या हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून IMAचे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी यांच्यासह doctor Eknath Gabale, doctor Ajay Kundgi, doctor Nihar Chandak, doctor Rahul Dengse, doctor Suryatal, doctor Sandeep Wankhede, doctor Manoj More, doctor Prasad Yadav, doctor Shrimati Chandak, doctor Shrimati Yadav यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार आसाराम लोमटे, परिषदेचे सरचिटणीस प्राचार्य सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष राजकुमार हट्टेकर, कार्याध्यक्ष प्रभू दिपके, विनोद डावरे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील खानापूर फाटा इथं सोमवारी सायंकाळी सिमेंट रस्ता आणि नाली बांधकामाचं भूमिपूजन पाथरी मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा नियोजन विकास निधी अंतर्गत ही विकास कामं परभणी शहराचे माजी महापौर प्रताप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत. खानापूरमध्ये 4 कोटी रुपयाचा विकास कामाचा शुभारंभ याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार राजेश विटेकर यांचं अभिनंदन करून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी प्रताप देशमुख, राजू शिंदे, शंकर भागवत, रामेश्वर आवरगण, सुरेश काळे, सुरेंद्र रोंडगे, सुदाम तुपसमुद्रे, संजय कदम, माऊली मोहिते, बळीराम मोहिते, बाळासाहेब शिंदे, माऊली काळे, बालाजी मोहिते, पांडुरंग शिंदे आदींची उपस्थिती होती. दिव्यांगांच्या विविध प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं आज धरणं आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालयात घेराव घालत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्याचं निवेदन देण्यात आलं. तहसील कार्यालयाकडून 2 वर्षापूर्वी दिलेलं अंत्योदयचं रेशन कार्ड ऑनलाईन करण्यात यावं, मिसमॅचच्या नावाखाली अनेक दिव्यांगांचं संजय गांधी निराधारचं अनुदान अद्याप मिळालेलं नाही, ते त्वरित देण्यात यावं, जिल्हा मध्यवर्ती बँकेतून संजय गांधी निराधार अनुदान वेळेवर वितरित करण्यात यावं, यासह अन्य मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली आणि येत्या 8 दिवसात संबंधित कार्यालयाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून प्रलंबित मागण्यांसंदर्भात बैठक घेऊ असं आश्वासन यावेळी देण्यात आलं.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि राजीव गांधी अन्नतंत्र महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरमहाविद्यालयीन मुलींची कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आज या स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे सचिव रविराज देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी doctor PR Jawar, doctor Madhav Shejul, doctor Prashant Bhosale, doctor DF Rathod, प्राध्यापक Shahu Chavan, doctor DM Shere, doctor Abhijit Kadre, doctor DB Pawar यांच्यासह महाविद्यालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या स्पर्धेत विद्यापीठ स्तरावरील मुलींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. जीवनात अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून मिळणारा आनंद हवा असेल तर अहंकार आणि मीपणा सोडून माणसानं संतांचे विचार स्वीकारले पाहिजेत, कारण संतांनी जीवन चांगलं जगण्यासाठी अवघड असलेलं ज्ञान सोपं करून सांगितलंय, असं प्रतिपादन संत साहित्याचे प्राध्यापक अभ्यासक प्राध्यापक गणेश शिंदे यांनी केलं. परभणी इथं चतुरंग प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित शंकरराव चव्हाण स्मृती व्याख्यानमाला अंतर्गत सोमवारी संत परंपरा आणि आजची पिढी या विषयावर दुसरे विचारपुष्प प्राध्यापक शिंदे यांनी गुंफलं. शिवाजी महाविद्यालयातील सभागृहात झालेल्या व्याख्यानात श्री शिंदे यांनी ज्ञानेश्वरी आणि गाथेतील ओवी आणि अभंगांचं विश्लेषण केलं. राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त आज सकाळी 9 वाजता ग्रंथालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये एकूण 65 विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि प्राध्यापकांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नामदेव आघाव यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सुधीर राजूरकर हे होते. यावेळी डॉक्टर गजानन केंद्रे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी काकासाहेब खोसे, डॉक्टर कल्याण टेकाळे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातल्या सातही तालुक्यांमधील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या निवासी वसतिगृहात शिकणाऱ्या आणि वडिलांचं छत्र हरवलेल्या 221 एकल पालक व अनाथ मुलींना थंडीपासून बचावासाठी Homeopathic Academy of Research and चॅरिटीजच्या वतीनं स्वेटरचं वाटप करण्यात आलं. 29 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान HRCच्या टीमनं स्वतः जाऊन या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयामध्ये हे वाटप केलं आहे. यामध्ये पूर्णा 23, गंगाखेड 30, मानवत 33, पाथरी 40, सेलू 28, जिंतूर 41 आणि परभणीतील 18 असे एकूण 211 एकल पालक व अनाथ मुलींना स्वेटर्स वाटप करण्यात आले आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांचा काल मंगळवारी ब्राह्मण समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. यावेळी स्वप्नील पिंगळकर, संतोष पाठक, सुधाकर गुरु गोळेगावकर, मनोज गुरु धर्माधिकारी, पंकज कौंडिन्य, मंगेश मंगरुळकर, विशाल जोशी, नंदू परांडकर, हनुमान जोशी, प्रकाश देशपांडे, कृष्णा कनकदंडे, संजय चौधरी, रवी जोशी, नितीन सावळीकर आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या न्यू लाईफ ब्लड बँकेचे चेअरमन पंकज खेडकर यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल कर्नाटकच्या बेंगलुरू येथील नामांकित एशियन इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटीनं डॉक्टरेट पदवी देऊन त्यांना सन्मानित केलं आहे. त्यांच्या यशाबद्दल आज पत्रकार संघाच्या वतीनं देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर एकनाथ गबाळे, प्राचार्य सुरेश नाईकवाडे, प्रभू दिपके, विठ्ठलराव वडकुते, मंचक खंदारे, पांडुरंग आंबुरे आदींची उपस्थिती होती. आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त आयोजित रॅलीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज जिल्हाधिकारी कार्यालयात हिरवी झेंडी दाखवण्यात आली. परभणी जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या शाळा, शाळेतील विद्यार्थी व कर्मचारी यांची प्रभात फेरी आज काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नतिशा माथुर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी SK Bhojane यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. राजकीय व सामाजिक गुन्हे मागे घेण्यासंदर्भात शासनानं धोरणात्मक निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करून सामाजिक गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणी आज आंबेडकरी संघटनांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. राजकीय व सामाजिक आंदोलनामुळे उद्भवलेल्या ज्या गुन्ह्यांमध्ये दोषारोपपत्र दाखल केले आहे ते खटले मागे घेण्याबाबत शासनानं धोरणात्मक निर्णय घेतला आहे. या अंतर्गत परभणी येथे CJM व JMFC न्यायालयात प्रलंबित असलेले भीमा कोरेगाव प्रकरणातील गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर विजय वाकोडे, डेन दाभाडे, अरुण गायकवाड, संजय बगाटे, सुशील कांबळे, सचिन पाचपुंजे, चंद्रप्रकाश latte, CG Khandare, Ranjit Makarand, Chandrakant Lahane, Akash Lahane आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर तालुक्यातल्या नागठाणा शिवारातील शेत आखाड्यावर झोपण्यासाठी गेलेल्या व्यक्तीला मारहाण केल्याची घटना 21 नोव्हेंबर रोजी घडली होती. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचा संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारादरम्यान 26 नोव्हेंबर रोजी मृत्यू झाला आहे. रावसाहेब ठमके आणि तुळशीराम ठमके हे 19 नोव्हेंबर रोजी रात्री शेत आखाड्यावर झोपण्यासाठी गेले होते. जेवण करून दोघे बोलत बसले असताना रात्री 10 वाजता वैभव ठमके तिथं आला आणि तुळशीराम ठमके यांना शिवीगाळ केली. वैभव ठमके आणि तुळशीराम ठमके यांना मारहाण करत असल्याचं दिसल्यानं रावसाहेब ठमके सोडायला गेले असता वैभव यानं रावसाहेब ठमके यांच्या डोक्यात लाकडानं मारहाण केली. यात रावसाहेब ठमके हे जमिनीवर कोसळले. त्यांना उपचारार्थ दवाखान्यात दाखल करण्यात आलं. तिथून छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात त्यांना दाखल केलं. 26 नोव्हेंबर रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे.
पाथरी रस्त्यावरील आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या RP hospital आणि मेडिकल कॉलेज इथं पोटदुखीनं त्रस्त असलेल्या एका 55 वर्षीय रुग्णावर यशस्वी शस्त्रक्रिया करून त्याला जीवदान देण्यात आलं आहे. परभणीतील रहिवासी असलेल्या एका वृद्ध व्यक्तीला पोटदुखीचा अनेक दिवसापासून त्रास होता. या त्रासामुळे हा रुग्ण त्रस्त होता. अनेक खाजगी रुग्णालयामध्ये उपचार करून देखील सुधारणा होत नसल्यानं त्याला मुंबई किंवा पुणे इथं जाण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्याला उपचारासाठी लागणारा खर्च शक्य नव्हता. त्यामुळं त्याला RP रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टर तडवी यांनी रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांना आजाराबाबतची माहिती दिली आणि त्यांच्या संमतीनं भूलतज्ञ श्रीमती श्रुती सहारे आणि शस्त्रक्रियागारातील कर्मचारी संध्या आळणे, किशोर नवले, पवन यांच्या मदतीनं शस्त्रक्रिया करून 2.5 लिटर घाण पाणी काढून त्या रुग्णाचा जीव वाचविला आहे. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला 10व्या दिवशी सुट्टी देण्यात आली आहे. अत्यंत दुर्मिळातली दुर्मिळ शस्त्रक्रिया परभणीतल्या RP हॉस्पिटलमध्ये झाली आहे. सध्याच्या ढगाळ वातावरणामध्ये तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तसंच शेंग माशीचा प्रादुर्भाव जास्त झाल्यास तुरीमध्ये अडकण होऊ शकते. त्याकरिता किडीचं योग्यरित्या व्यवस्थापन करण्याचं आवाहन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठाच्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्रातील तज्ज्ञ doctor D. D. Patait, doctor G. D. Gadade आणि MB. Mandge यांनी केलं आहे. जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून आज मुकबधीर, अस्थिव्यंग, मतिमंद व दिव्यांग विद्यालयाच्या वतीनं शहरातल्या तुळजाभवानी मुकबधीर विद्यालय व वत्सल विठाई अस्थिव्यंग विद्यालयातून दिव्यांग विद्यार्थ्यांची रॅली काढून जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून गरजू मुकबधीर, अस्थिव्यंग, मतिमंद आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून या विद्यार्थ्यांची वक्तृत्व, रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला सुरुवात गंगाखेडच्या तुळजाभवानी मुकबधीर निवासी विद्यालय, वत्सल विठाई अस्थिव्यंग निवासी विद्यालय, संत मोतीराम महाराज अस्थिव्यंग विद्यालय, वैजनाथ महाराज अस्थिव्यंग निवासी विद्यालय कासारवाडी आदी ठिकाणचे विद्यार्थी सहभागी झाले होते. परभणीच्या न्यू लाईफ ब्लड बँकेचे चेअरमन पंकज खेडकर आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेले प्राध्यापक राजेश रणखांबे यांनी त्यांच्या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल बेंगलुरू येथील नामांकित एशियन इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटीनं त्यांना डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केले आहे. त्यांच्या यशाबद्दल कीर्तिकुमार बुरांडे, सिद्धार्थ मस्के, मनोज काबरा, धीरज पौळ, किरण कोल्हे, संतोष कुलकर्णी, प्रवीण कांबळे आदींनी अभिनंदन केले आहे. पती पत्नी कामासाठी शेतात गेल्याची संधी साधत चोरट्यांनी घरफोडी करून 47,100 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना 1 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता 11 ते सायंकाळी 5 या दरम्यान सेलू तालुक्यातल्या धनेगाव इथं घडली आहे. या प्रकरणी अनोळखी चोरट्यावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विष्णू कटारे यांनी फिर्याद दिलेली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि प्रियदर्शिनी महिला तंत्र शिक्षण मंडळ श्रीरामपूर यांच्यात कौशल्य विकासाच्या विविध योजनांच्या मार्गदर्शनासाठी आणि समन्वयासाठी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली तसंच कौशल्य विकास रोजगार उद्योजकतेच्या छत्रपती संभाजीनगर येथील उपायुक्त विद्या शितोळे यांच्या समन्वयानं 29 नोव्हेंबर रोजी सामंजस्य करार करण्यात आला आहे.
पूर्णा तालुक्यातल्या सुकी येथील रहिवासी असलेल्या शोभा रणवीर या सोमवारी पूर्णा येथील बँक ऑफ महाराष्ट्रच्या शाखेत गेल्या होत्या. आपल्या खात्यातून त्यांनी 30,000 रुपये काढून ते पैसे आपल्याजवळील पिशवीत ठेवले. या दरम्यान एका चोरट्यानं पिशवी कापून हे पैसे हातोहात लांबविले आहेत. ही बाब निदर्शनास येताच त्यांनी घडलेला प्रकार शाखाधिकाऱ्यांना सांगितला. त्यानंतर CCTV footage तपासला असता एका चोरट्यानं महिलेची पिशवी कापून पैसे लांबवल्याचं दिसून आलं. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.